आषाढी एकादशीच्या वारीत सहभागी झालेला Solapur जिल्ह्यातील एकवीस वर्षीय वारकरी तरुण नीरा नदीत स्नान करताना बुडाल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील झिरपी गावचा रहिवासी असलेला गोविंद कल्याण फोके आपल्या आजीसोबत वारीला आला होता. नदीत बुडाल्यानंतर त्याचा मृतदेह सापडला नाही. त्यामुळे संतप्त वारकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केले. प्रयागबाई प्रभाकर कराबे या आपल्या नातवासोबत वारीसाठी आल्या होत्या. एकवीस वर्षांचा गोविंद कल्याण फोके यंदा पहिल्यांदाच वारीत सहभागी झाला होता. तीन महिन्यांपूर्वी त्याच्या बहिणीचं लग्न झालं होतं. तिने यापूर्वी अनेकदा पंढरपूरची वारी केली आहे. त्यामुळे गोविंदने देखील यंदा वारीला जाण्याचा हट्ट धरला होता. आजीचा टाहो. कशापायी तु वारीचा हट्ट केलास रे बाळा? आता मी घरी एकटीच कशी जाऊ? माझ्या लेकीला काय उत्तर देऊ? असं म्हणत आजी प्रयागबाईंनी हंबरडा फोडला. गोविंद हा प्रयागबाईंची मुलगी नर्मदा कल्याण फोके यांचा एकुलता एक मुलगा होता. अठरा जूनपासून श्री देवराबुवा हदगावकर दिंडी क्रमांक बारा मध्ये संत तुकाराम महाराज पालखी रथामागे आजी आणि नातू दोघेही सहभागी झाले होते. गोविंद अत्यंत उत्साही होता. तो रोज भजन कीर्तनात उत्साहाने भाग घ्यायचा आणि रात्री उशिरापर्यंत सर्वांसमोर नाचायचा.